आपलं जर आरोग्य व्यवस्थित ठेवायचं असेल तर अशा रानभाज्या आपण खाल्ल्या पाहिजे, कारण ह्याच्यावर फवारणी केलेली नसते आणि भरपूर ह्याच्यामध्ये गुणधर्म असतात आपल्या शरीराला निरोगी ठेवण्यासाठी, म्हणून अशा भाज्या आपण अवश्य खाल्ल्या पाहिजेत. बघा अशा पद्धतीने मी ही भाजी नीट करून घेतलेली आहे, स्वच्छ करून घेतलेली आहे. ही भाजी रानभाजी आहे. ह्या भाजीचं नाव चिलची भाजी किंवा बारीक घो बारीक घोळची भाजी किंवा चिघळची भाजी असं ह्या भाजीचं नाव आहे. बघा अशा पद्धतीची ही भाजी आहे. अशी भाजी नीट करून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि बारीक बारीक कट करून घ्यायचं. असं कट करून घेऊन आपण हे ज्वारीचं पीठ घ्यायचं. मी दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने हे पीठ घेऊन हे पिठामध्ये मी एक चमचा जवळपास लसण टाकून घेतला आणि त्याचबरोबर मी ह्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ पण टाकून घेतलं आणि ही आपण भाजी जी चिरून ठेवली होती बारीक, ही भाजी मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने हे भाजी घालून हे सगळं लसण, मीठ, हे पीठ, हे भाजी अगदी व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायची. बघा अशा पद्धतीने ही भाजी मी ह्या पिठामध्ये घालून घेतलेली आहे, मिक्स करून घेतली. आणि आपण आता याचं पीठ मळून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी घालून थोडं थोडं पाणी घालून असं ह्याचा डो तयार करून घ्यायचा अशा पद्धतीनं. बघा हे पाणी घालून थोडं थोडं मी आता याचा अशा पद्धतीनं डो तयार करून घेतला. आता हे डो आपण बाजूला ठेवून घेऊ आणि आपण एक छोटंसं एक भाकर कर करता येईल असं पीठ मी घेतलं आणि ह्याला थोडंसं पाणी लावून मी मळून घेते. अशा पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आणि ह्याचा असा उंडा तयार करायचा, असं गोल तयार करायचं, असं व्यवस्थितरित्या त्याला घोळून घ्यायचं आणि आपण आता ह्याला खाली पीठ टाकून त्याला व्यवस्थितरित्या असं थापून घ्यायचं. याची आपल्याला भाकर करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ही भाकर आपण करून घ्यायची. बघा अशी ही भाकर होते. आपण त्याच्यामध्ये भाजी घातल्यामुळं आपल्या ह्या भाजीचा भाकरीचा कलर बघा किती व्यवस्थित आला, सगळी भाजी दिसते, छान वाटते ही भाकर. जशी छान दिसते तसंच खायला सुद्धा फार खमंग लागते आणि आरोग्यासाठी फार महत्त्वाची आहे. गॅसवर तवा ठेवलेला आहे, गरम झालेला आहे तवा. मी भाकर टाकून घेतली. आता भाकर पण व्यवस्थित शेकलेली आहे, त्याला मी पाणी लावून घेतलं. अशा पद्धतीने हे भाकरीला पाणी लावून घ्यायचं. बघा ही भाकर आता वाफरली आहे चांगली, कोरडी झाल्यावरचा भाग आता त्याला उलटून घ्यायचं. त्याला पलटी मारून घेतली. बघा आता ही भाकर भाजलेली आहे. आता आपण बघा अशा पद्धतीने खालचा भाग पण भाजून घेतला.
आता आपण याच्यामध्ये भा भाजी टाकलेली आहे, त्यामुळं आपली भाकर काही फुगणार नाही. त्यामुळं ह्या भा भाकरीला आपण खरपूस असं भाजून घ्यायचं. अशी ही खरपूस भाकर भाजून घेतली अशा पद्धतीनं. बघा, हे मध्यम आचेवर ही भाकर खरपूस अशी भाजून घ्यायची. खाताना फार खमंग लागते. आता ही भाकर आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने सगळ्या भाकरी मी करून घेतलेल्या आहेत. एक वाटी घेतली, वाटीमध्ये मी दही घालून घेतलं आणि ह्या दह्याला मी हिरवी मिरची, लसण त्याचा ठेचा केला आणि तेल टाकून मी त्याची फोडणी तयार टाक करून घेतली. फोडणीमध्ये मी हे ठेचा, मो जिरे वगैरे, कढीपत्ता वगैरे टाकून मी ही फोडणी तयार करून ह्याच्यावर टाकून घेतलेली आहे. बघा, अशा पद्धतीने हे आपलं भाकरीबरोबर खाण्यासाठी हे दही झालेलं आहे. आणि आता मी हिरव्या पाटीच्या मुगाच्या डाळीचं हे वरण केलेलं आहे, त्याला पण मी हेच फोडणी दिलेली आहे. बघा, अशा पद्धतीनं तुम्हाला दह्याबरोबर खायचे असेल भाकर दह्याबरोबर खाता खाऊ शकता किंवा ह्या डाळीबरोबर खाऊ शकता. अशी ही प्लेट मी तयार केलेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.